बोईसर विधानसभा आमदार राजेश पाटील यांच्या विधानसभा क्षेत्रातील विकास कामाचा भूमिपूजन सोहळा करण्यात आला आहे. आमदार हितेंद्र ठाकूर आणि युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने व आमदार राजेश पाटील यांच्या स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत ग्राम विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास योजना, अल्पसंख्याक वस्ती सुधार योजना या विभागाकडून मंजूर करण्यात आलेल्या विकास कामाचा भूमिपूजन शुभारंभ बुधवार दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता दारशेत येथून करण्यात आला. खोनपाडा, सोनावे, पारगाव, गिराळे, दहिसर, सातिवली, सातिवली कुंड, डेकाळे, धाकपाडा, वाडा डेकाले व ठाकूरपाडा अशा अनेक गाववस्त्यांमध्ये रस्ते, साकव, समाज मंदिर अशा अनेक विकास कामाचा नारळ वाढून शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी अनेक कार्यकर्ते व ग्रामस्थांनी आमदार राजेश पाटील यांचे स्वागत करत आनंद व्यक्त केला. तसेच आमचे पाडे हे नेहमी दुर्लक्षित राहिले असल्याचे, आम्ही समाज रचनेच्या मूळ प्रवाहापासून कोसो दूर राहिल्याची खंत यावेळी नागरिकांनी व्यक्त केली. मात्र तुमच्या येण्याने व सहकार्याने आमची कामे मार्गी लागतील अशी आशा यावेळी व्यक्त केली. यावेळी तरुणांनी व स्त्रियांनी आपल्या समस्या आमदार राजेश पाटील यांच्यासमोर मांडल्या. आमदारांनी देखील याची त्वरित दखल घेऊन ही कामे लवकर मार्गी लागतील असा विश्वास गावकऱ्यांना दिला.
आणि ह्या भागामध्ये विकास होण्याच्या दृष्टिकोनातून जे काही आजपर्यंत सरकार यंत्रणेच्या माध्यमातून जी उपाययोजना होणं अपेक्षित होतं ती निश्चितपणे झालेली दिसत नाही. आणि त्याच्यामुळे असं आहे, म्हणजे मगाशी येताना मी 11 ते 12 किलोमीटर अंतर होतं.
14, 14 तिथेच आहे. भैरीबंड 14 आहे. डेकाला ते भैरीबंड 14.
अंदाज आपला.
आणि शेवटी हे अंतर येताना काही पाच सूर्याच्या घराच्या.